निसर्गाचे वरदान. माधवकाका, आम्ही सगळे तयार आहोत. आता कुठे बसूया अभ्यासाला? आनंदने विचारले. पर्यावरणाचा अभ्यास चार भिंतीत बसून मुळीच करायचा नसतो. माधवकाका म्हणाले. चला घराबाहेर पडू. कुठेतरी झाडाखाली बसू. पाखाडी उतरून नदीकडे जाताना एक पिंपळाचं झाड माधवरावांना दिसलं. चला इथेच या पिंपळाच्या पारावर बसूया अभ्यासाला, ते म्हणाले. सर्वजण गोल करून बसले. छान, आता मला सांगा, पर्यावरण या शब्दाचा अर्थ कुणाकुणाला माहीत आहे बरं? माधवरावांनी विचारले. पर्यावरण म्हणजे निसर्ग, अजित म्हणाला. म्हणजे झाडं, पक्षी, प्राणी असं सगळं. अन हवा, पाणी, जमीन अशांसारख्या गोष्टीही, आनंद म्हणाला. माधवकाका म्हणाले, बरोबर. आता या पर्यावरणात राहणारा प्रत्येक प्राणी निसर्गाकडून किंवा इतर प्राण्यांकडून काहीतरी घेतो, पण त्याचबरोबर तो काहीतरी परतही करतो. जशी घेवाण होते तशी देवाणही होते. गुरं जमिनीवर चरतात, पण शेणाच्या रूपाने सेंद्रिय खत जमिनीला परत करून ती सुपीक करतात. मधमाशा मध पितात, त्याचवेळी परागभवन घडवून आणून निसर्गातलं एक फार मोठं काम करतात. झाडं जमिनीतलं पाणी आणि अन्नद्रव्य शोषून घेतात, पण त्या बदल्यात प्राणवायूच्या रूपानं सर्वांना श्वास देतात. फळं देऊन प्राण्यांची भूक भागवतात. सापासारखा प्राणीसुद्धा उंदीर फस्त करून पिकांच्या संहाराला आळा घालण्याचं काम करतो. एवढंसं लिबलिबीत गांडूळ, पण ते सुद्धा जमीन भुसभुशीत बनवण्याचं काम करतं, जमीन सुपीक बनवतं. माणूस मात्र निसर्गातून आणि इतर प्राण्यांकडून फक्त काहीतरी घेताना दिसतो. सगळ्यांकडून उपयोगी गोष्टी घ्यायच्या आणि द्यायच्या मात्र निरुपयोगी किंवा घातक गोष्टी. असा माणसाचा खाक्या बनला आहे. जमिनीतून अन्न मिळवायचं, पण तिला द्यायचं काय तर जळजळीत रासायनिक खतं. हवेतून प्राणवायू घ्यायचा, तिच्यात सोडायचे काय तर विषारी वायू आणि धूर. निसर्गातल्या शुद्ध पाण्याचा उपयोग करायचा, पण त्या पाण्यात सोडायची घातक, विषारी अशी रसायनं. जमिनीत खाणी खणायच्या आणि तिथला कच्चा माल संपल्यावर त्या तशाच सोडून द्यायच्या. लाकडासाठी जंगलाच्या जंगलं साफ करायची. अणुशक्ती केंद्रांमधील किरणोत्सर्गी राख बेफिकीरपणे जमिनीत गाडायची किंवा समुद्रात टाकायची. या सगळ्यात निसर्गाला जे हवंय त्यापैकी काय परत करतो माणूस? आपण फक्त निसर्गाला लुबाडतो. मानव सोडता बाकी सर्व प्राणी निसर्गाचं पोषण करतात. माणूस तेवढा त्याचं शोषण करतो. पटतंय ना? सर्वांनी होकारार्थी माना डोलावल्या. माणसाच्या या वागण्यामुळे निसर्गाचा किंवा पर्यावरणाचा तोल पार ढासळून गेला आहे. असंख्य प्रकारचे जीवाणू, किडे, पक्षी, प्राणी, वनस्पती यांच्यातले जे परस्परसंबंध आहेत त्यात परस्परपूरकता आहे. एकमेकांना पूरक आणि एकत्रपणे विचार केला तर पर्यावरणाला पोषक अशा प्रकारचं हे मानवेतर सजीव काम करतात. ते काहीतरी घेतात किंवा त्याचबरोबर देतातही.
त्यामुळे निसर्गातली जी विविध चक्र आपण पाहतो ती अखंडितपणे काम करतात. पर्यावरणातल्या साखळ्या अतूट राहतात. भूकंप, वणवे यांसारख्या नैसर्गिक उत्पातांमुळे पर्यावरणाची हानी झाली तर ती भरून निघते. माणसाच्या वागण्यात मात्र अशी परस्परपूरकता नाही. आपण निसर्गाचा एक घटक आहोत. निसर्गचक्रात आपण बाधा आणता कामा नये हे माणूस आता जणू विसरला आहे. निसर्गाचे मालक असल्यासारखे आपण वागू लागलो आहोत. इतर सगळ्यांना आपण नोकरासारखे किंवा वेठबिगारांसारखे वागू लागलो आहोत. आपल्याला गाई म्हशी हव्यात, पण त्या दूध देणारी यंत्र या स्वरूपात. आपल्याला घोडे हवेत ते करमणुकीसाठी. आपल्याला शेळ्या, मेंढ्या, डुकरं हवीत ती कापून खाण्यासाठी. आपल्याला जंगल हवे ती लाकडाच्या स्वरूपातल्या कच्च्या मालासाठी. आपल्याला पृथ्वी हवी ती नैसर्गिक साधनसंपत्ती लुटण्यासाठी. आपण फक्त घेणार, लुटणार, ओरबाडणारा, मारून टाकणारा, विध्वंस करणारा. काय होईल निसर्गाचं अशा वागण्यानं? आजचे विचारवंत खूप व्यथित झाले आहेत माणसाच्या या वागण्यामुळे. अवघ्या दोन तीनशे वर्षात माणसाने या पर्यावरणाचा जो काही विध्वंस केला आहे तो भविष्याविषयी चिंता निर्माण करणारा आहे. निसर्गाची खंडित झालेली चक्र आणि तुटलेल्या साखळ्या यांचे दुष्परिणाम गेल्या दहा वीस वर्षापासूनच तीव्रतेने जाणवू लागले आहेत. आमच्या पिढीचं आयुष्य संपत आलं आहे, पण तुम्ही उगवत्या पिढीतले आहात. तुमच्या पिढीचं भवितव्य पाहून आमचं